हृदयविकाराच्या तीव्र आघातानंतर हृदय फाटल्यास रुग्ण वाचण्याची शक्यता जवळपास शून्य टक्के असते. अशा अत्यंत गंभीर अवस्थेतही मार्कंडे रुग्णालयातील हृदय शल्यचिकित्सक डॉक्टर विजय अंधारे व त्यांच्या टीमने ओपन हार्ट सर्जरी करून रुग्णाचे प्राण वाचवले. बार्शीतील एका रुग्णाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्याची अवस्था अर्धशुद्धीत, रक्तदाब फक्त साठ आणि हृदयाभोवती रक्तस्राव अशी गंभीर झाली होती. सोलापूरला हलवल्यानंतर स्कॅनिंगमध्ये हृदयाच्या मागील भागातील रक्तवाहिनी बंद झाल्याने स्नायू खराब होऊन भोक पडल्याचे आढळले. डॉक्टर अंधारे यांनी बायोग्लू व ट्रिपल पॅच टेक्निकचा वापर करून भोक बंद केले व खराब झालेल्या स्नायूंना पॅचने सपोर्ट दिला. दोन तासांच्या शस्त्रक्रियेनंतर पहिले चोवीस तास रुग्ण गंभीर अवस्थेत होता. पेसमेकर बसवून सात दिवसांच्या उपचारानंतर तो पूर्ण बरा होऊन घरी परतला. या यशामागे डॉक्टर मंजुनाथ ढफळे भूलतज्ञ, लहू सुपेकर परफ्युजनिस्ट, डॉक्टर सुप्रिया खिलारे, डॉक्टर आरती त्र्यंबके, डॉक्टर प्रज्वल कन्ना, डॉक्टर कोमल हटीकटी, डॉक्टर राजे पांढरे, डॉक्टर बबिता तसेच सिस्टर मुबीना, तेजस्विनी, केशव, अश्विनी यांचा मोलाचा सहभाग राहिला. सोलापूर सारख्या शहरात अशा दुर्मिळ शस्त्रक्रियेत यश मिळणे ही अभिमानास्पद बाब ठरली आहे.